जैन मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, अग्निवीरचा काल रिझल्ट लागलेला आहे मुंबई आरचा. बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मेहनत केलेली होती विद्यार्थ्यांनी आणि त्या मेहनतीचं फळ, कारण की हा रिझल्ट खूप दिवस पेंडिंग होता, तर त्या पेंडिंग नंतर हा रिझल्ट लागलेला आहे. आणि विद्यार्थ्यांचा आता या अकॅडमीचे एस के फिटनेसचे श्याम सर श्याम सर यांच्याकडे विद्यार्थी होते. सर, आता या विद्यार्थ्यांचा यशात तुमचा खूप मोठा वाटा आहे, कारण की सिलेक्शन आजच्या परिस्थितीत खूपच टफ गोष्ट आहे आणि त्यातनं पालक पण आलेले आहेत. सर, हे विद्यार्थी अ, किती दिवसापासून तुमच्याकडे आहेत?
जवळ एक वर्ष झाला असेल, एक वर्षापासून प्रॅक्टिस करत होतो.
हो हो प्रॅक्टिस त्यांची म्हणजे कंटिन्यू. तुमचं ग्राउंड किती वाजता व्हायचं?
हो, सकाळी पाच वाजता, सायंकाळी चार वाजता, दोन टाइम प्रॅक्टिस.
हां, ओके ओके दोन टाइम प्रॅक्टिस. तेच ना, कारण की रिझल्ट काल बरेच विद्यार्थी ला- झालेले आहेत. तुमच्या पण क्लासचे कमीत कमी किती विद्यार्थी झाले तर?
दहा मुलं झाली सर.
दहा मुलं सिलेक्शन झाले. खूप छान. कारण की सर ब- बघा मित्रांनो, कारण की हा आनंद पालकांना बी खूप मोठा असतो. आपण पालकांना बी जाणून घेऊ, कसं वाटतंय काका तुमचा?
एकदम छान, व्यवस्थित.
हं?
मेहनतीला फळ मुलांचं असं.
तेच ना, कारण की अं, प्रत्येकाला वाटतंय.
वर्ष हो.
अं, हे दादा, आता बघा, अं, सरांकडे विद्यार्थी आता हा पण झालेला आहे, भरपूर विद्यार्थी सिलेक्शन झालेले आहेत.
असं.
त्यातनं फक्त एकच आहे, सरांची मेहनत आणि त्यातनं त्यात विद्यार्थ्यांची मेहनत आहे.
विद्यार्थ्यांची मेहनत असं.
कारण की पहाटे पाच वाजता पळावं लागतं, एवढं सोपं नाही या अग्निवीरमध्ये.
पळा. नाही ना.
मित्रांनो, तुम्हाला बघा, इथं संभाजीनगरला हे, यांच्या संभाजी स्टेडियमला इथं आहे, ग्राउंड आहे.
संभाजी चौक.
काही मदत लागली नक्की श्याम सरांकडे या. आणि अजून लेखीचा पण काय कशाचं तुम्हाला भीती वाटत असेल, येणारे आता अग्निवीरचे फॉर्म चालू आहेत, भीती वाटत असेल तर नक्की संपर्क साधा. सरांचा इथे नंबर दिलेला राहील. लेक्चर वगैरे सर्व गोष्ट गोष्टी होणार आहेत. लेक्चर, जी के, सायन्स काय असेल, पेपरची भीती असेल तर काय, तुम्ही जर मेहनत केली ना प्रामाणिकपणे तर नक्कीच यश येणार आहे. मित्रांनो, आज ज्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटाने त्यांच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. कारण की तुमचं यश म्हणजे तुमचं यश तर आहेच, पण त्याच्यापेक्षा काही पटीने आई वडिलांना हा आनंद होत असतो आणि आपल्याला आई वडिलांसाठीच करायचं आहे. कारण की इतक्या दिवसांनी सोळा सतरा वर्ष आपल्याला सांभाळलेलं, तर आपलं नंतर काम आहे आपलं परतफेड करण्याचं. आणि हे परतफेड करण्याचं हे चांगलं साधन आहे की तुम्ही मेहनत करून आणि तुम्ही याचं परतफेड करू शकतात. म्हणून प्रिय मित्रांनो, तुम्हाला अग्निवीरबद्दल काही भीती वाटत असेल, तिथला कुठला सिलेबस काय माहीत नसेल, नक्कीच तुम्ही या अकॅडमीला भेट द्या. सत्यच असेल, कुठले खोटं नसणार, कारण की तुम्ही डोळ्यासमोर बघताय ते विद्यार्थ्याचे रिझल्ट आणि मेहनत. कारण की स्वतः सर ॲथलेटिक आहेत, ग्राउंड घेणारे सर स्वतः ॲथलेटिक आहेत आणि स्वतः विद्यार्थ्यांबरोबर पळतात. म्हणजे सर्वात पहिले हा एक प्लस पॉईंट आहे, कारण की विद्यार्थ्यांना पळवत काही काही फक्त पळवायला लावून देतात, पण नाही, सर स्वतः पळतात. कारण की मी सरांना एक दोन वेळेस पाहिलंय की विद्यार्थ्यांबरोबर स्वतः सर अं, पळत असतात, म्हणून ते- त्याचा जोश वाढत असतो विद्यार्थ्यांमध्ये. म्हणून सर, खूप खूप thank you, तुम्ही एवढे विद्यार्थी घडवले.
ओके ओके बरं, कसं वाटतंय भाऊ तुला सिलेक्शन झाल्यावरती? बरं, सर्वात पहिले अं, लोकांचा, नातेवाईकांचा रिॲक्शन कशी होती?
खुश आहे सगळे.
सर्व खुश आहेत ना?
खुश आहे, आई खुश आहे.
कारण की, अं, तेच ना, कारण की हे सर्वात म्हणजे आई वडिलांसाठी हा खूप सुवर्ण क्षण आहे, कारण की जॉब लागणं एवढं सोपं नाही आता, नाही का? चालेल मित्रांनो, अजून काही असेल डाऊट तर नक्की तुम्ही कमेंट करा. काही अजून तुम्हाला अग्निवीरबद्दल माहिती लागत असेल तर सर नक्कीच तुम्हाला माहिती देतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.